सोयाबीन कापसाचे भाव पडल्यानं शेतकरी आत्महत्या विदर्भात वाढल्याचं प्रमाण त्यांनी आकडेवारीसह स्पष्ट केलं. देशमुखांनी याचे संदर्भही दिले.
अध्यक्ष महोदय, शेतकरी आत्महत्या होण्याचे पहिले मोठे कारण म्हणजे पिकांना योग्य दर न मिळणे. तीन वर्षापूर्वी कापसाला दहा हजार रुपये प्रति क्विंटल कापसाला भाव होता, सोयाबीनला आठ हजार रुपये क्विंटल भाव होता, परंतु आज सात हजार रुपयांनी कापूस कोणी घ्यायला तयार नाही, सोयाबीनला सुद्धा चार हजार रुपयांनी कोणी घ्यायला तयार नाही. अशी शेतकऱ्याची अवस्था या ठिकाणी निर्माण झालेली आहे. शेतकऱ्यावरचं कर्ज वाढत आहे आणि त्यांच्यावर आर्थिक ताण या ठिकाणी वाढत आहे.
सुदीप बंदोपाध्याय,
अध्यक्ष महोदय, दुसरं कारण म्हणजे विदर्भातील पिकावर आधारित उद्योगांचा अभाव.
माननीय माननीय सदस्य प्लीज.
विदर्भ आणि कापसाचा मोठा उत्पादक आहे, पण येथे कापूस प्रक्रिया उद्योग नाहीत, कापसाला योग्य बाजारपेठ उपलब्ध होत नाही, त्यामुळे शेतकऱ्यांच्या या उत्पादनाला योग्य.
ओके. सुदीप बंदोपाध्याय, चलिए.